बघा, आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे, तो म्हणजेच कोणता आहे? समांतर रेषा आणि छेदिका. आता समांतर रेषा पहिल्यांदा आपल्याला काय बघायचं आहे? समांतर रेषा. तर समांतर रेषेच्या बद्दल आपण पहिल्यांदा विचारात घेऊया काय नेमकं आहे. ठीक आहे, तर बघा पहिल्यांदा आपण इथं लिहूया समांतर रेषा. तर पहिल्यांदा समांतर रेषेची व्याख्या काय? तर समांतर रेषा म्हणजे अशा रेषा ज्या एकमेकांना कधीही छेदत नाहीत. बघा, ज्या रेषा एकमेकांना कधीही छेदत नाहीत त्या रेषेंना काय म्हटलं जातं? समांतर रेषा असं म्हटलं जातं. बघा, आपण पाहिजे तर त्याचं पूर्ण लिहूया. एकाच प्रतलातील दोन रेषा, दोन असतील किंवा कितीही रेषा असतील, ठीक आहे, दोन किंवा एकापेक्षा जास्त रेषा, दोन रेषा, आपण पहिल्यांदा दोन रेषांचा विचार करूया. दोन रेषा एकमेकांना छेदत नसतील तर त्या रेषांना समांतर रेषा म्हणतात, समांतर रेषा म्हणतात. बघा आता उदाहरणार्थ बघा, एका प्रतलातील म्हणजेच काय, तर उदाहरणार्थ बघा दोन रेषा तुम्ही तयार करायच्या, दोन रेषा काढायच्या कुठं? जमिनीवर दोन रेषा काढल्या तर जमीन हे एक प्रतल झालं, लक्षात ठेवायचं. जमीन हे काय झालं? एक प्रतल झालं. तर जमिनीवरती काढलेल्या दोन रेषा एकमेकांना छेदत नसल्या तर त्या कसल्या असणार आहेत? समांतर. त्यानंतर तुम्ही ह्या एकाच भिंतीवरती दोन रेषा काढल्या, एकाच भिंतीवरती दोन रेषा काढल्या तर त्या सुद्धा कशा असणार आहेत? तर समांतर रेषा असणार आहेत. किंवा आता तुम्ही म्हणाल की दोन वेगवेगळ्या प्रतलावरती काढायच्या, तर म्हणजेच काय, एक रेषा आपण जमिनीवर काढली आणि एक रेषा भिंतीवर काढली, तर या रेषेंना एकाच प्रतलातील रेषा म्हणायच्या नाही, त्या वेगवेगळ्या भिन्न प्रतलातील रेषा झाल्या. म्हणजे उदाहरणार्थ बघा, मी इथं आता काय करतो, एक ड्रॉइंग काढूया आपण. ही एक खोली आहे आणि हा खोलीचा कोपरा, ठीक आहे. बघा आता ही एका इकडल्या बाजूला एक भिंत आहे, त्यानंतर इकडल्या बाजूला दुसरी भिंत आहे आणि ही खालची भाग आहे ते काय, जमीन आहे. जर समजा मी दोन रेषा इथं काढल्या आणि त्या एकमेकांना जर छेदत नसतील तर त्या कसल्या रेषा झाल्या रे? समांतर. बघा दोन रेषा मी इथं काढल्या, ह्या भिंतीवर काढल्या, तर ह्या दोन रेषा कशा झाल्या? समांतर. आता समांतर का? त्या एकमेकांना छेदत नाहीत आणि एकाच प्रतलात आहे. लक्षात येते का बघा, एकाच प्रतलात. आता बघा मी असं केलं समजूया, मी इथं काय करतो, थोडासा रंग बदलतो आणि इथे एक रेषा काढली, ही एक लाल रेषा आणि दुसरी लाल रेषा मी ह्याच्यामध्ये काढली. तर ह्या दोन रेषा एकाच प्रतलातील होत नाहीत, मग त्यामुळे त्या एकमेकांना छेदत जरी नसल्या तरी त्या समांतर म्हणायच्या नाहीत. लक्षात घ्या, काय म्हटलं तर एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकांना जर छेदत नसतील तर त्यांना कसल्या रेषा म्हणायच्या? समांतर. म्हणून बघा मी आता काय म्हणतो, ही एक रेषा काढली, ह्या रेषेला नाव दिलं, म्हणजे आपण नाव देऊया नंतर, पहिल्यांदा त्याच्यानंतर दुसरी रेषा काढली. बघा ह्या दोन रेषा एकाच प्रतलात आहेत आणि एकाच प्रतलात असणाऱ्या रेषा <clears throat> एकाच प्रतलात असणाऱ्या रेषांना आपण काय म्हणतो? समांतर रेषा म्हणतो. बघा या पद्धतीने आपल्याला काय मिळालं, पहिल्यांदा समांतर रेषेची व्याख्या मिळाली. आता समांतर रेषेची व्याख्या मिळाल्यानुसार मी आता इथं परत त्या दोन रेषा इथं विचारात घेतो. तर बघा ही पहिली रेषा, ह्या रेषेला नाव दिलं रेषा यल. काय नाव दिलं? रेषा यल. ही दुसरी रेषा, ह्या रेषेला नाव दिलं रेषा यम, रेषा यम. बघा व्यवस्थित समजून घ्या. तर ह्या दोन रेषा एकमेकांना कशा आहेत? समांतर. म्हणून लिहित असताना कसं लिहिलं जातं बघा, तर मी इथं थोडासा रंग बदलतो, रेषा यल समांतरचं चिन्ह कसं काढायचं, असं दोन उभ्या रेषा काढायच्या, समांतर रेषा यम. बघा ह्या दोन रेषा कसल्या झाल्या? समांतर रेषा झाल्या. आता बघा आपल्या याच्यामधला टायटल मधला किंवा आपल्या जो काय आपला चॅप्टर आहे त्याच्यामधला पहिला पार्ट काय होता? समांतर रेषा. समांतर रेषांची आपण व्याख्या केली. एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकांना छेदत नसतील तर त्यांना काय म्हणतो आपण? समांतर रेषा म्हणतो. आणि इथं रेषा यल आणि रेषा यम एकमेकांना कशा आहेत? समांतर आहेत. एखादी तिसरी रेषा पण इथं असू शकते, काय प्रश्न नाही, ती कशी येणार आहे? समांतर असू शकते. तर समांतर रेषा झालं. तसं आता काय करायचं आहे आपल्याला बघा, छेदिका बघायचं आहे. आता दुसरा पार्ट म्हणजे आपला कोणता येणार, तर छेदिका. छेदिका आपल्याला काय बघायला मिळतात ते बघू आपण. छेदिका बघा, आता छेदिका म्हणजेच काय, तर दोन रेषा जर आपण घेतल्या आणि दोन रेषांना भिन्न बिंदू छेदणारी रेषा. बघा एक रेषा, एक मिनिट, एक रेषा दोन रेषांना दोन भिन्न बिंदूत, दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर, छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका म्हणतात, छेदिका म्हणतात. बघा, म्हणजे आता उदाहरणार्थ बघा, ही एक रेषा घेतली, हिला मी नाव देतो रेषा एल. ही दुसरी रेषा घेतली. आता काय समांतर वगैरे काय नाही, दोन रेषा घेतल्या, रेषा एम. आता तिसरी रेषा घेतली, तिला रेषा एन म्हणूया आपण. काय म्हणूया? रेषा एन. आता काय झालंय बघा रे, रेषा एन ह्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदू छेदली का? एक बिंदू इथं आहे आणि एक बिंदू इथं आहे. मग ह्या बिंदूला आपण नाव देऊया पी आणि या बिंदूला नाव देऊया क्यू. काय दिसून येते रे? रेषा एन ही रेषा एल आणि एम ला कोणत्या बिंदूत छेदलेली आहे? पी आणि क्यू बिंदू मध्ये छेदलेले आहे. म्हणून रेषा एन ला काय म्हणायचं? छेदिका. म्हणून बघा इथं मी लिहितोय, खाल पुढल्या ओळीला लिहितो, रेषा एन ही रेषा एल आणि रेषा एम ला पी, एकच मिनिट, पी आणि क्यू, पी आणि क्यू या दोन बिंदूत छेदते, दोन भिन्न बिंदूत असं म्हणूया आपण, भिन्न बिंदूत छेदते, छेदते. म्हणून रेषा एन ही रेषा एल व रेषा एम ची काय आहे? छेदिका आहे, छेदिका आहे. लक्षात आलं का बघा, एक रेषा दोन रेषांना दोन भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची काय म्हणली जाते? छेदिका म्हणली जाते. म्हणजे रेषा एन काय झाली? ह्या दोन रेषांना कुठे छेदायला लागली? पी आणि क्यू ह्या दोन बिंदूमध्ये छेदते आणि दोन बिंदूमध्ये छेदते म्हणून तिला आपण काय म्हणलं तर छेदिका असं म्हटलेलं आहे. छेदिका लक्षात आली? काय कंडिशन आहे? पहिल्यांदा आपण काय बघितलं? समांतर रेषा. समांतर रेषा काय म्हणणार? एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकांना जर छेदत नसतील तर त्यामुळे त्यांना आपण काय म्हणतो? तर समांतर रेषा असं म्हणतो. त्यानंतर एक रेषा दोन वेगवेगळ्या रेषेंना दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर त्या रेषेला काय म्हणायची? छेदिका असं म्हणायचं. आता आपल्याला बघायचंय की छेदिकेमुळे तयार होणारे कोन. एकच मिनिट.
काय बघायचंय? छेदिकेमुळे तयार होणारे कोन. बघा, छेदिकेमुळे तयार होणारे कोन आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. तर आता आपण छेदिकेमुळे तयार होणारे कोनांचा विचार करूया. तर बघा, आपण पहिल्यांदा दोन रेषा घेऊया. ही एक रेषा झाली, रेषा एल. दुसरी रेषा घेऊया, रेषा एम. आणि ही काय झाली रे? छेदिका, रेषा एन. ठीक आहे, इथं आपण पाहिजे तर आता नावं देऊया. म्हणजे आता मी नावं देतोय. ए, ह्या बिंदूला बी नाव देऊया, इथं नाव सी देऊया, इथं डी देऊया, इथं ई देऊया, इथं एफ देऊया, इथं जी देऊया आणि इथं एच देऊया. ठीक आहे, बघा एवढे आपण इथं काय केले, बिंदू घेतलेले आहेत. आता बघा, छेदिका ज्यावेळी दोन रेषांना छेदते त्यावेळी एकूण 8 कोन तयार होतात. किती कोन तयार होतात? 8 कोन तयार होतात. बघा इथं आपण काय सांगणार, छेदिकेमुळे किती कोन तयार होतात? 8 कोन तयार होतात. मी इथं आता घेतो, इथं लिहितोय मी. ठीक आहे, छेदिकेमुळे दोन रेषांवर 8 कोन तयार होतात, जर 8 कोणांची नावं सांगूया. पहिला कोण सांगा बघूया, कोन ABC. ठीक आहे, ABC. दुसरा कोणता येणार? C B C B D, C B D. हा कुठला? बघा तुम्ही आता कोणता कोन सांगितला? हा एक कोन सांगितला. दुसरा कोन कोणता सांगितला? हा सांगितला. हा तिसरा आता हा सांगूया आपण. हा बरोबर आहे, ABF खालच्या बाजूला. आता ABF कोण वाचेल? कोण म्हणेल ABH? चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, परंतु आपण वाचताना एवढंच वाचाय, ABF. आता हा कोण सांगा बघूया,
D B.
DBF. कोणता आहे ना? DBF. त्यानंतर आता हा कोण सांगूया?
E F.
EFB वरच्या साईडला. कोणता येणार? इकडल्या साईडला, वरच्या साईडला. ठीक आहे, हा कोण सांगा?
D G F G.
कोन BFG. ठीक आहे. त्यानंतर हा कोन सांगा,
कोन G F H.
कोन GFH. आणि शेवटचा हा कोन सांगा,
कोन E F H.
EFH. असे एकूण किती कोन तयार होतात? 8 कोन तयार होतात. बघा काय मिळालं आपल्याला, छेदिकेमुळे तयार होणारे कोन किती असतात? तर छेदिकेमुळे दोन रेषांवरती एकूण किती कोन तयार होतात? 8 कोन तयार होतात. आता त्या 8 कोन आपल्याला कशा पद्धतीने मिळतात किंवा त्याच्यामध्ये त्यांचे प्रकार काय पडतात, त्या कोनांच्या जोड्यानुसार आपल्या जोड्या ठरवल्या जातात आणि त्या जोड्या आपल्याला काय देतात ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. तर आता परत इथं मी काय करतो, तर कोनांच्या जोड्या, कोनांच्या जोड्या, एकच मिनिट, कोनांच्या जोड्या. आता कोनांच्या जोड्यानुसार आपल्याला त्यांचे प्रकार मिळतात. तर पहिला प्रकार आपल्याला कोणता मिळतो तो आपण लिहूया इथं. तर इथं आपल्याला काय मिळतं, पहिला प्रकार मिळतो संगत कोन. संगत कोन. आता संगत कोन, आता इथं संगत कोनाचं बघा काय दिलेलं आहे, छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात. म्हणजेच ज्या जोडीतील कोनांच्या, आता पूर्णपणे मी इथे लिहितो पहिल्यांदा, परंतु आपण लक्षात ठेवत असताना वेगळ्या पद्धतीने ठेवू. बघा इथं काय मिळेल, ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा, एकाच म्हणण्यापेक्षा एकच दिशा दाखवतात व छेदिकेवर नसलेल्या भुजा, छेदिकेवर नसलेल्या भुजा, नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात, छेदिकेच्या एकाच बाजूस असतात, एकाच बाजूस असतात. त्यांना आपण काय म्हणतो, संगत कोन म्हणतो. त्या कोनांना किंवा त्या जोडीला म्हणलं तरी चालेल, त्या कोनांना संगत कोन म्हणतात, संगत कोन म्हणतात. बघा व्याख्या जराशी वेगळी आहे, आपण बघू काय नेमके आहे. ठीक आहे. तर याच्यासाठी बघा आपण काय करायचं, इथं आपण ही एक रेषा घेतली, इथं दुसरी रेषा घेतली.
आणि इथं छेदिका घेतली. ठीक आहे, आता परत नावं देऊया आपण यांना, काहीतरी वेगळी नावं देऊया. P Q R S T U V W. बघा काय वाटेल ते आपण नावं इथं ठेवायचे. आता याच्यामध्ये बघा काय संगत कोणाची जोडी कशाला म्हटलं जातं. <coughs> बघा, ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, म्हणजेच छेदिकेवरील ज्या भुजा असतात त्या एकच दिशा दर्शवतात आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असल्या पाहिजेत. मग आता छेदिकेवरील भुजा म्हटल्यानंतर बघा उदाहरणार्थ आपण काय म्हणूया, छेदिकेवरील भुजा. मग आता उदाहरणार्थ बघा मी हा कोन घेतला, कोणता कोन, हा, ठीक आहे, आणि दुसरा कोन घेऊया हा. बघा पहिला कोन कोणता आहे माझा, पहिला कोन कोणता आहे, कोन PQR, आणि दुसरा कोन कोणता आहे, कोन कोणता, UTQ. ठीक आहे, UTQ हा आपल्याला कोन मिळाला, UTQ आणि PQR. आता यातली छेदिका कोणती रे, ही ना, ही काय झाली छेदिका आहे, आणि ह्या दोन तुमच्या रेषा आहेत. मग आता पहिली गोष्ट QR भुजा बघा रे, QR ह्या दिशेला आहे ना, आहे का, तशी TQ पण बघा कुणीकडे आहे रे, TQ पण याच दिशेला आहे. म्हणजेच बघा ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, दोघांनी पण एकच दिशा दाखवली ना. बघा QR पण वरच्या बाजूला जातोय आणि TQ पण कुणीकडे जातोय, वरच्या बाजूला जातोय. TQ इकडनं इकडं आहे का, अशा पद्धतीने आपल्याला दिशा दिसेल. मग TQ पण वरच्या दिशेला आहे, QR पण वरच्या दिशेला आहे, आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या रे, तर PQ ही छेदिकेवर नसलेली भुजा आहे आणि TU ही छेदिकेवर नसलेली भुजा आहे. तर छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत, आहेत का बघा, छेदिकेच्या कोणत्या बाजूला आहे, डाव्या बाजूला आहेत ना. तर आता बघा छेदिकेच्या डाव्या बाजूला, तर असे जर कोन असतील तर त्यांना संगत कोन म्हणतात. म्हणजे हे कोन कसले झाले सांगा, PQR आणि UTQ हे काय आहेत, हे संगत कोन आहेत, संगत कोन आहेत. आता बघा परत आणि आपण दुसऱ्या कोनांचा विचार करूया. हा कोन विचारात घेऊया आणि हा कोन घेऊया. हा पहिल्यांदा ह्याचं नाव काय सांगा,
R
कोन RQS, आणि दुसरा कोन कोणता आहे, हा कोन QTW, QTW.
Q T W.
आता बघा ह्या कोनाची छेदिकेवरील भुजा, छेदिका कोणती आहे ही, बरोबर. मग छेदिकेवरील भुजा कोणती झाली? QR. QR ची दिशा वरती आहे ना, हा. तशी बघा TQ आहे का, TQ ची दिशा पण काय वरचीच आहे. म्हणल्यानंतर बघा दोघांची दिशा एकच झाली का? म्हणून बघा ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा, छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात, दोघांच्या पण दिशा एकच आहेत ना. छेदिकेवरील भुजा कोणत्या कोणत्या? तर छेदिकेवरील भुजा कोणती? QR आणि TQ, दोघांची पण दिशा एकच आहे. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या कोणत्या सांगा? छेदिकेवर नसलेली भुजा कोणती? QS आणि TW. मग आता QS आणि TW छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत का बघा? आहेत. म्हणून बघा छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात, त्यावेळी ते कसले कोन असतात? संगत कोन. म्हटल्यानंतर हे सुद्धा कसले आहेत? हे संगत कोन आहेत, संगत कोन आहेत. हा, तसं आपल्याला संगत कोन कोणते मिळतील बघा, हा पण मिळेल आणि हा पण येईल. म्हणजे कोणता आहे ना सांगा? PQT आणि दुसरा कोण कोणता रे? UTV. आता मला सांगा छेदिकेवरील भुजा कोणत्या कोणत्या? TV आहे का, आणि दुसरी कोणती? QT. आणि दोघांची दिशा कोणती आहे? एकच आहे ना, खालच्या बाजूला जातात बघा छेदिकेवरील भुजा. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या रे? एक म्हणजेच कोणती? QP आणि दुसरी कोणती? TU. ह्या दोघांच्या दोन्ही पण छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत का? आहेत. म्हटल्यानंतर हे कोण कसले होतील? संगत कोन होतील. आणि त्याच्यानंतर राहिला कोण कोणता? हा एक राहिला, हा आणि हा. सांगा बघूया, इथला कोणाचं नावाचा? SQT आणि इथला कोण कोणता येणार? WTV, बरोबर. मग आता छेदिकेवर, छेदिका कोणती ही? छेदिकेवर असणाऱ्या भुजा कोणत्या? QT आणि दुसरी कोणती? TV. मग QT आणि TV ची दिशा एकच आहे का? आहे, खालच्या बाजूला येते. आणि त्याच्यानंतर छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या रे? QS आणि TW, दोन्ही छेदिकाच्या एकाच बाजूला आहेत का? आहेत. म्हणजे हे कोण पण कसले झाले? संगत कोन. म्हणजे आपल्याला संगत कोणाच्या किती जोड्या मिळाल्या रे? 4. किती जोड्या तयार झाल्या? 4. बघा इथं आता ह्या दोन जोड्या मी लिहिलेल्या आहेत आणि दोन जोड्या मी तुम्हाला सांगितल्या. ठीक आहे, अशा एकूण किती जोड्या तयार होतात? 4 संगत कोणाच्या जोड्या तयार होत्या. ठीक आहे, आता आपण इथं तसं बघूया आणि एक उदाहरण इथं काढूया आपण. ठीक आहे, आणि मग तुम्हाला बघूया संगत कोण आता आपण कोणते कोणते येत आहेत ते सांगू शकतोय.
ठीक आहे, ही काय झाली रे? ही आता काढली ती काय झाली?
छेदिका.
छेदिका झाली. हा, इथं आपण नाव देऊया G H I J K L M आणि एन. ठीक आहे, आता मला तुम्ही काय करायचं आहे, मी जो कोण सांगेन त्या कोणाचं पहिल्यांदा नाव सांगायचं. याचं नाव सांगा
G H K.
GHK. ठीक आहे, आता GHK ला संगत कोण कोण असेल रे? तर हा. आता तो कसा काय? कोण LKM. हा, आता मला सांगा पहिला कोण कोणता? GHK. GHK ची छेदिकेवर असणारी भुजा कोणती सांगा? HK. आणि LKM ची छेदिकेवर असणारी भुजा कोणती? KM आहे ना. आणि दोन्हींच्या दिशा एकच आहेत का बघा रे, दोन्ही पण खालच्या दिशेला जात आहेत. आणि त्याच्यानंतर बघा छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या सांगा? GH आणि दुसरी LK. छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत का बघा? आहेत. म्हटल्यानंतर ह्या काय झाले सांगा? संगत कोन. संगत कोन. हा, त्यानंतर बघा याचा संगत कोन कोण होईल? पहिल्यांदा हा याचं नाव सांगा, याचं नाव सांगा. कोण?
G H
HI. Okay, आणि त्याला संगत कोण कोणता होणार सांगा?
L
LKH. कोण? LKH. म्हटल्यानंतर इथं आपल्याला हे कसले असतील? संगत कोन. आता ह्यांचं हे सांगायला पाहिजे कशा पद्धतीने येणार ते सांगू शकतोय आपण. कसं येणार? हा, छेदिकेवर असणाऱ्या भुजा कोणत्या? KH आणि HI एकाच दिशेला आहेत का? आहेत. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या? GH आणि KL छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत का? आहेत. म्हटल्यानंतर संगत कोन झाले. त्याच्यानंतर ह्या कोणाचं हे सांगा, कोण?
I H
IHJ. हा, त्याला संगत कोण कोणता येणार? HKN आहेत का बघा ते संगत कोण. छेदिकेवर असणाऱ्या भुजा कोणत्या येणार? HI आणि KH एकाच दिशेला आहेत का? एकाच दिशेला आहेत. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या? HJ आणि KN छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत. म्हणल्यानंतर हे काय झाले? संगत कोन. त्यानंतर कोणता राहिला? हा आणि हा, सॉरी हा आणि हा. ठीक आहे, हा याचं नाव सांगा. कोण
I H
कुठला राहिला रे? हा, हा राहिला. म्हणजे JHK आणि दुसरा कोण कोणता येणार? हा, हा NKM.
N K M.
काय मिळेल बघा आपल्याला? छेदिकेवर असणाऱ्या भुजा कोणत्या रे?
K H
KM एक झाली आणि HK एकाच दिशेला आहेत का? आहेत. आणि छेदिकेवर नसलेल्या भुजा कोणत्या?
H J K आहे.
HJ आणि KL, त्या पण एकाच दिशेला आहेत का? आहेत. म्हटल्यानंतर हे काय झाले? संगत कोन. म्हणजे बघा संगत कोनाच्या एकूण किती जोड्या मिळाल्या? 4 जोड्या आपल्याला मिळाल्या. लक्षात आलं? पहिल्यांदा काय काय आहे सर? आपण काय बघितलं? समांतर रेषा, छेदिका आणि छेदिकेवरती तयार होणारे जे कोन आहेत त्याच्यातला आपण पहिला प्रकार बघितला, तो म्हणजेच कोणता? संगत कोन हा प्रकार आपण इथं बघितलेला आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा हे काय करून घ्या, लिहून घ्या.